नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मित्रांनो, रिसेंटली मी दोन धाम यात्रा करून आलो, केदारनाथ, बद्रीनाथ, आणि त्याचे व्लॉग तुम्ही बघितलेच असाल. तर प्रत्येक व्लॉगमध्ये ना एक कॉमन कमेंट आहे, ती म्हणजे तुम्ही कसे गेला होतात ते म्हणजे दोन धाम यात्रेसाठी, म्हणजे कोणामार्फत गेला होतात, तुमचं बजेट काय, केदारनाथला गेल्यानंतर ट्रेक करताना कोणती काळजी घ्यायची. तर या सर्व प्रश्नांची उत्तरं मी प्रत्येकाला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकत नाही. तर त्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ बनवतोय, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवतोय. म्हणजे जर तुम्हाला पण दोन धाम यात्रा करायची असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओच्या मार्फत नक्की करू शकता. तर चला मित्रांनो, छोटासा व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत काय काय प्रोसेस होते, म्हणजे केदारनाथला कसं जायचं, बुकिंग कुठून करायची, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, दोन धाम यात्रा जी आम्ही केली त्याची बुकिंग आम्ही ऑनलाईनच केली होती. Meet_to_world यांच्यामार्फत आम्ही ऑनलाईन बुकिंग केली आणि त्यांची इन्स्टाची I D आहे ना, ती स्क्रीनवर पण तुम्हाला शो करत असेल आणि त्यांची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण दिलेलं आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्हाला यांच्या पॅकेजबद्दल सांगतो. म्हणजे आम्ही जो पॅकेज घेतला होता ना, तो एकोणीस हजार पाचशे, म्हणजे पर पर्सन एकोणीस हजार पाचशे रुपये आणि याच्यामध्ये लोकल स्लीपर ट्रेन अवेलेबल आहे. आणि याचबरोबर जर तुम्हाला फ्लाईट किंवा third class, first class A C ट्रेनची तिकीटं पाहिजे असतील तर त्याचे चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा पे करायला लागतील, पण तेच तिकीटं काढून देतील तुम्हाला, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. आणि या पर पर्सन एकोणीस हजार पाचशेमध्ये तुम्हाला हॉटेल, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण नसणार आहे, कारण की दुपारी आपण बाहेर असतो. रात्रीचा डिनर तुम्हाला मिळून जाईल आणि हॉटेल आणि प्लस पूर्ण या जर्नीची ट्रॅव्हलिंग तुम्हाला याच्यामध्ये असणार आहे. सो पर पर्सन एकोणीस हजार पाचशेमध्ये या सर्व गोष्टी इन्क्लूड असणार आहेत. ओव्हरऑल हा जो सर्व प्रवास आहे ना, तो मी तुम्हाला डे बाय डे करून सांगणार आहे. सो पहिला दिवस आपला स्टार्ट होतोय ते म्हणजे मुंबई सेंट्रलवरून. मुंबई सेंट्रलवरून आम्ही third A C train book केली होती, त्याचे आम्हाला थोडे एक्स्ट्रा चार्जेस पडले, म्हणजे एकोणीस हजार पाचशे पर पर्सन होता. तर आम्ही थर्ड ए सी बुक केल्यामुळे आमचं पॅकेज गेलं ते म्हणजे बावीस हजार पाचशे. तर मुंबई सेंट्रल टू सहारनपूर हा जो प्रवास होता ना मित्रांनो, तो चोवीस तासांचा होता. मुंबईवरून बसलो आम्ही साडेसात वाजता आणि डायरेक्ट सहारनपूरला पोचलो ते म्हणजे दुसऱ्या दिवशी साडेसात वाजता. आणि मित्रांनो, हा जो प्रवास होता ना ट्रेनचा खूप छान होता. आणि सहारनपूरला पोचल्यानंतर Meet_to_world फॅमिलीसोबत आम्ही एकत्रित झालो आणि तिथे पोचल्यानंतर त्यांची जी ट्रॅव्हलर होती पंचवीस सीटर, त्यामध्ये आम्ही बसलो आणि परत दोन तासाचा प्रवास करून आम्ही पोचलो ते म्हणजे हरिद्वारला. हरिद्वारला आमचा पहिला स्टे होता आणि स्टे पण एकदम लक्झरी होता, थ्री स्टार हॉटेल दिले होते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रात्रीचं डिनर पण एकदम जबरदस्त होतं. तर डिनर केला आणि आम्ही रात्री झोपलो. तर मित्रांनो, तिसऱ्या दिवसाची सुरुवात झाली ते म्हणजे आपली हरिद्वारमधून. म्हणजे ज्या रात्री आपण स्टेला थांबलो होतो ना, त्याच हॉटेलमधून, म्हणजे हरिद्वारच्या हॉटेलमधून आपण ब्रेकफास्ट केला आणि निघालो ते म्हणजे देवप्रयागला. एक दोन तासाची ट्रॅव्हलिंग केली आपण आणि पोचलो ते म्हणजे देवप्रयागला. देवप्रयागला पोचल्यानंतर खूप भारी वाटलं, कारण की एका बाजूला अलकनंदा आणि एका बाजूला भागीरथी या दोन नद्यांचा संगम ज्या ठिकाणी होतो तिकडनं गंगा नदीचा उगम होतो. तर गंगा माताचे आम्ही दर्शन घेतले आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. एक दोन तासाचा पुन्हा एकदा प्रवास केला आणि आम्ही पोचलो ते म्हणजे गुप्तकाशीला. तर गुप्तकाशीला पोचल्यानंतर देवाचं दर्शन घेतले आणि पुढच्या रात्रीचा स्टे होता तो म्हणजे आमचा गुप्तकाशीला. गुप्तकाशीमध्ये जो आपला स्टे होता ना तिथं आपण आठ साडेआठ वाजता पोचलो, डिनर केला आणि लवकरच झोपलो, कारण की आपल्याला डे फोरसाठी ना रात्री दोन वाजता उठायचं होतं, त्याच्यामुळे लवकरच झोपलो आम्ही. चौथ्या दिवशी आपल्याला पोचायचं होतं ते म्हणजे केदारनाथला. त्यासाठी आपण लवकर उठलो. लवकर म्हणजे दोन वाजता उठून सर्व आवरून झालं आमचं. त्याच्यानंतर सीतापूरसाठी आम्ही निघालो. दोन तासाची ट्रॅव्हलिंग करून आम्ही सीतापूरला पोचलो. सीतापूरवरून आम्ही सोनप्रयागचा ट्रेक केला तो म्हणजे एक ते दीड किलोमीटरचा. आणि सोनप्रयागला सर्व चेकिंग वगैरे होते आपले. सोनप्रयागला आपलं रजिस्ट्रेशन होतं ना, त्याची चेकिंग वगैरे होते. आणि सोनप्रयागवरून गौरीकुंडला आपण पोचलो ते म्हणजे पाच वाजता. तर पाच वाजता आपला खरा ट्रेक चालू झाला. आणि मित्रांनो सकाळी पाच वाजता आम्ही ट्रेकिंगला सुरुवात केली ना ते संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले. बारा तेरा तास ट्रेकिंगला लागले आम्हाला. आणि वरती पोचल्यानंतर आम्ही सगळ्यात अगोदर देवाचे दर्शन घेतले. आणि वरती केदारनाथला आपल्याला एक स्टे दिलेला असतो, म्हणजे मंदिराच्या बाजूलाच आपल्याला रूम दिलेली असते. तर तिथे गेलो आणि सगळ्यात अगोदर आराम केला आम्ही. चौथ्या दिवशी आपण केदारनाथला पोचलो आणि पाचव्या दिवशी आपण सकाळी लवकर उठलो, हॉटेलला ब्रेकफास्ट केला आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा महादेवांचं दर्शन घेतलं, ते म्हणजे मीट टू वर्ल्ड फॅमिलीसोबत, म्हणजे सर्वांनी सोबत दर्शन घेतलं. आणि केदारनाथ मंदिरापासून एक ते दीड किलोमीटर वर दूर अंतरावर भैरवनाथांचं मंदिर आहे, तर तिथे पण जाऊन आपण दर्शन घेतलं. आणि जो पाचवा दिवस आहे ना तो पूर्ण ट्रेक डाऊन करण्यात गेला. त्याच्यानंतर आपण गुप्तकाशीला स्टेला आलो, तिथे डिनर केला आणि लवकरच झोपून गेलो. तर मित्रांनो गुप्तकाशीला आपला स्टे होता. तर सहाव्या दिवशी आपण अर्ली मॉर्निंग उठलो, ब्रेकफास्ट केला आणि आपण निघालो ते म्हणजे तुंगनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी तुंगनाथला. आणि मित्रांनो तुंगनाथला पोचलो आणि तुंगनाथचा जो ट्रेक होता ना फॉर्टी फाय डिग्री सरळ होता मित्रांनो. त्याच्यामुळे अडीच ते तीन तासाचा प्रवास आपण पूर्ण करून पोचलो ते म्हणजे तुंगनाथ मंदिरामध्ये. तुंगनाथ मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेतले आणि निघालो ते म्हणजे पिपलकोटीला. पिपलकोटीला आपला सहाव्या दिवसाचा स्टे होता. तर रात्री पोचलो आपण पिपलकोटीला, तिथं डिनर वगैरे केला आणि झोपलो पुन्हा एकदा. मित्रांनो सातव्या दिवसाची सुरुवात झाली ती म्हणजे आपली पिपलकोटीला ज्या आपण हॉटेलला स्टे केला होता ना तिकडनंच अर्ली मॉर्निंग उठलो, ब्रेकफास्ट केला छान असा आणि तिकडनं निघालो आपण माना विलेजला. माना विलेजला बघण्यासारखं भरपूर आहे. सगळ्यात अगोदर आपण बघितले ते म्हणजे गणेश गुफा, व्यास गुफा, सरस्वती नदी, भीमपूल. आणि मित्रांनो ज्या ठिकाणी बसून गणपती बाप्पांनी महाभारत लिहिलं होतं, म्हणजे व्यासमुनी सांगत होते आणि आपले गणपती बाप्पा महाभारत लिहित होते, ते पण ठिकाण आपल्याला तिथे बघायला भेटते. त्याच्यानंतर सगळ्यात खास गोष्ट म्हणजे आपण बघितली भारतातली पहिली चायची दुकान. म्हणजे भारतातलं पहिलं गाव हे माना विलेज मानलं जाते. म्हणजे अगोदर शेवटचं होतं, पण मोदी सरकार आल्यानंतर ते पहिलं गाव ठरवण्यात आलं. त्याच्यामुळे तिथली जी पहिली चायची दुकान होती तिथं आम्ही छान असा चहा पिल्ला. माना विलेजच्याच बाजूला अर्धा ते एक किलोमीटर दूर अंतरावर आहे तो म्हणजे बद्रीनाथ मंदिर. म्हणजे चार धामपैकी एक प्रमुख धाम बद्रीनाथ मंदिर. तर तिथे जाऊन आपण दर्शन घेतले आणि त्या दर्शनासाठी ना पाच ते सहा तासाची लाईन असते मित्रांनो, म्हणजे दीड ते दोन किलोमीटरपर्यंत लाईन पसरलेली असते. तिथं आपल्या साडेतीन चार तासामध्ये दर्शन झालं. जर गर्दी असेल ना जास्त शनिवार रविवार तर सहा तास तर लागतात, पण आपली तीन तासात झाली. त्याच्यानंतर बद्रीनाथ महाराजांचे दर्शन घेऊन आपण निघालो ते म्हणजे पुन्हा त्याच हॉटेलला, ज्या हॉटेलला अगोदर थांबलो होतो ना त्याच हॉटेलला. तिथं आलो आपण, डिनर केला आणि रात्री झोपून गेलो. आठव्या दिवसाची आपली सुरुवात होते ते म्हणजे पिपलकोटीच्या स्टेवरून. तिथनं आपण मस्तपैकी छान छान असा ब्रेकफास्ट करतो आणि निघतो ते म्हणजे ऋषिकेशला. पिपलकोटी टू ऋषिकेश हे अंतर भरपूर असल्यामुळे आपला अर्ध्यापेक्षा जास्त दिवस ट्रॅव्हलिंगमध्ये जातो. तिथे आपण पोचतो ते म्हणजे संध्याकाळी सहा साडेसहा वाजता पोचतो. ऋषिकेशला जो स्टे होता ना तो मला खूप आवडला पर्सनली, कारण की आमचा जो स्टे होता ना एकदम डोंगरामध्ये होता वरच्या बाजूला आणि मस्त कॅम्पिंग होती, मोकळी जागा होती. तिथं आम्ही रात्री मस्तपैकी खेळलो, गप्पा गोष्टी मारल्या, डिनर केला, डान्स केला आणि आमच्यामध्ये तिघांचा बड्डे होता तर तो पण Meet to World फॅमिलीनी मस्तपैकी केक वगैरे अरेंज केला आमच्यासाठी. Thank you so much Meet to World family. आणि मस्तपैकी डान्स वगैरे केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी उठलो आरामात. डे नाईनची सुरुवात झाली ते म्हणजे आमची कॅम्पिंगपासून. कॅम्पिंगला मॉर्निंगला आम्ही आरामात उठलो, नाश्ता केला आणि निघालो ते म्हणजे ऋषिकेशमधली रिव्हर राफ्टिंग करायला. आणि मित्रांनो भारतातील एक नंबर राफ्टिंग म्हणजे ऋषिकेशची रिव्हर राफ्टिंग. तर मस्तपैकी मजा मस्ती धमाल केली आम्ही रिव्हर राफ्टिंगमध्ये. आणि रिव्हर राफ्टिंगमध्ये पण तुम्हाला पॅकेज असतात, आठशेवाला, बाराशेवाला, हजारवाला, म्हणजे किलोमीटर्स वाईज असतात. तर आम्ही आठशे रुपये पर पर्सन अशी रिव्हर राफ्टिंगची राईड केली. जर तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ वगैरे काढायचे असतील तर त्याचे एक्स्ट्रा चार्जेस होतात. आणि मेन गोष्ट सांगायची झाली ना, जर ते जे रायडर असतात ना ते एकदम खूप जास्त प्राईस सांगतात, तर तुम्ही त्यांना बार्गेनिंग करून कमी जास्त करू शकतात. ते तुमच्यावर आहे तुम्ही कशी बार्गेनिंग करता. रिव्हर राफ्टिंग करून झाल्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे गंगा आरती बघायला. तर मित्रांनो खूप छान अशी गंगा आरती आम्ही बघितली, मन आमचं प्रसन्न झाला आणि गंगा आरती बघून आम्ही रिटर्न प्रवासाला सुरुवात केली तिकडनंच. पण तिकडनंच निघालो ते म्हणजे सहारनपूरला. सहारनपूरला आल्यानंतर सर्वांनी आम्ही आपापले ट्रेनच्या डब्यामध्ये बसलो आणि ट्रेनच्या डब्यामध्ये बसून पुन्हा एकदा परत आपण चोवीस तासाचा प्रवास करून पोचलो ते म्हणजे मुंबई सेंट्रलला. आणि मुंबई सेंट्रलला पोचल्यानंतर सर्व एकदम भावूक झाले, कारण की आणि एवढ्या दिवसांच्या प्रवासामध्ये जे आपले पंचवीस लोक होती ती एकदम फॅमिलीसारखे अटॅच झाली होती. त्याच्यामुळे जाताना प्रत्येकाचं मन भरून आलं, प्रत्येकाने आपापले कॉन्टॅक्ट नंबर शेअर केले आणि आम्ही अजून पण त्या ग्रुपमध्ये चॅट करतो. जर कधी जमलं परत तर आम्ही पुन्हा एकदा Meet to World फॅमिलीसोबत पुन्हा एकदा कुठेतरी ट्रिप नक्की काढू. आणि ओव्हरऑल आपला हा दहा ते अकरा दिवसांचा प्रवास असा होता. डे बाय डे तुम्हाला मी प्रत्येक पॉईंट समजावून सांगितले. आणि आता शेवटचं मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे केदारनाथला ट्रेक करताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे. तर केदारनाथचा ट्रेक करताय तुम्ही तर मॉर्निंगला लवकर उठून चार ते पाच वाजता उठून तुम्ही केदारनाथचा ट्रेक चालू करा, कारण की तुम्ही जर दुपारी करताय तर दुपारी तुम्ही खूप थकाल.
आणि केदारनाथचा ट्रेक करताना तुम्ही ओव्हरलोड नका करू, म्हणजे तुमच्या बॅगेमध्ये खूप सारे कपडे किंवा जास्त बॉटल वगैरे काही कॅरी करायची गरज नाही, कारण की तुम्हाला तिथे वरती पाणी बॉटल, थंडा खाण्याचे सामान सर्व काही मिळून जाते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही टायमाचं नियोजन करा, म्हणजे किती किलोमीटर तुम्हाला चालायचं आहे, एवढे एवढे किलोमीटर चालल्यानंतर तुम्हाला थोडं तरी बसायचं आहे, तुम्ही कंटिन्यू पण चालू शकत नाही. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला एक छोटा कापूर भेटतो, तिथे तुम्हाला खाली पण भेटून जातील किंवा तुम्ही घरून घेऊन जाऊ शकता. तर थोड्या थोड्या वेळाने तो तुमच्या हाताला रुमाल बांधायचा, रुमाल किंवा कपडा, तर त्याने स्मेल करत राहायचं. त्याने का होईल, तुम्हाला ऑक्सिजनची कमतरता भासणार नाही, कारण की जसे जसे तुम्ही हायेस्ट हाईटला जाल तसं तसं तुम्हाला श्वास घ्यायला प्रॉब्लेम होईल. आणि तुम्ही स्वेटर कॅरी करा आणि रेनकोट कॅरी करा, कारण की केदारनाथला जाताना मध्येच तुम्हाला ऊन लागेल, थंडी लागेल, पाऊस लागेल. तर या सर्व गोष्टींची काळजी घ्या. आणि आम्ही गेलो होतो ते म्हणजे Meet_to_world यांच्यामार्फत. त्यांची इंस्टाग्राम I D मी खाली दिलेली आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर पण दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेले आहेत. जर तुम्हाला पण केदारनाथची यात्रा करायची आहे, फक्त केदारनाथ करायचं असेल तर केदारनाथ पण करू शकता आणि दोन धाम चार धाम यात्रा पण करू शकता. तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांचे आणखीन पण प्लेस आहेत तर ते तुम्ही कॉलवर डिस्कस करू शकता. सो मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या अगोदरची सिरीज नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मित्रांनो, हर हर Mahadev, take care, bye bye, जय ॲग्रिकोली.